नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही धक्कादायक घटना आहे अकोला जिल्ह्यातील. या जिल्ह्यातील वरेवाडी या गावात कल्पना सावंत ह्या आपल्या आईवडिलांसह राहत होत्या. कल्पनाचे वडील हे अशोकराव सावंत हे माजी सैनिक होते आणि ते गावातील प्रतिष्ठित व्यक्ती होते. त्यांना 3 मुली होत्या. कल्पना ही सर्वात हुशार आणि आत्मविश्वासू मुलगी होती. वयाच्या 24व्या वर्षी तिचं लग्न प्रदीप देशमुख याच्यासोबत झालं होतं. प्रदीप देशमुख सिंधुदुर्ग सावे गावातील देशमुख कुटुंबात झालं. प्रदीप हा त्यांच्या वडिलांचा राजकीय वारसा पुढे नेत होता. सुरुवातीला सगळं काही सुरळीत सुरू होतं. मोठं घर, पैसा, राजकीय नेत्यांशी ओळख. पण पुढे हळूहळू त्या घराच्या भिंती कल्पनाच्या आयुष्यावर सावली टाकू लागल्या. कल्पनाने लग्नानंतर महिला बचत गट सुरू केल्या. गावातील महिलांच्या शिक्षणासाठी विशेष मोहीम राबविल्या. तिच्या या कामगिरीमुळे लोकांनी तिला सरपंच म्हणून निवडून दिलं. मात्र कल्पनाच्या नवऱ्याला प्रदीपला ही गोष्ट खटकू लागली. तिचं मान सन्मान आणि तिचं वाढत चाललेलं महत्त्व खटकू लागलं. एवढं काय फिरतेस, गावभर कोणासाठी करतेस हे राजकारण, अशा अनेक प्रश्न तो विचारू लागला. आणि तो हळूहळू तिच्या मोबाईलची तपासणी, फोनवर कोणाशी बोलली याची चौकशी करू लागला. दिवसेंदिवस कल्पनावर संशय घेऊ लागला. कल्पनाचं आणि गावातील सामाजिक कार्यकर्ता अमित पाटीलचं चांगलंच नाव होतं. गावातील योजना राबवताना दोघं एकत्र यायचे. नवऱ्याच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट होती. नवरा म्हणायचा, तुमचं काहीतरी सुरू आहे ना? कल्पनाला घरातल्या वेगळ्या खोलीत ठेवल्या जाऊ लागलं. नवऱ्यानं तिला स्पर्श करणं बंद केलं होतं. नवरा बायकोचं नातं फक्त नावापुरतं उरलं होतं. ती त्यामुळे आतून पूर्णपणे तुटत गेली होती. घर, समाज, पद आणि दोन लहान लहान मुलं. एक मुलगा 8 वर्षाचा आणि मुलगी 6 वर्षाची. मुलांना पाहून ती नवऱ्याला काहीच बोलायची नाही. ती गप्प बसायची. तिचं मन मात्र प्रेमाच्या आणि स्पर्शाच्या उबीसाठी तळमळत होतं. तिला आपली शारीरिक व भावनिक गरज भागवावीशी वाटू लागली. अमितच्या जवळीकतेमुळे ती त्याच्याकडे ओढली गेली आणि हळूहळू दोघांचे प्रेमसंबंध सुरू झाले. एक दिवस सकाळी घरात शांतता होती. प्रदीप अचानक काहीतरी विसरल्याचं सांगून परत घरी आला. त्याने ते दृश्य डोळ्यानं पाहिलं अन त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कल्पना आणि अमित एका खाटेवर होते आणि ते नको त्या अवस्थेत त्याने पाहिले. दोघांना पाहता क्षणी आकाश पाताळ एक केलं. एकच गोंधळ घालायला सुरुवात केली. त्याने कल्पनाला मारहाण करायला सुरुवात केली. खोलीत कोंडून ठेवू लागला. जेवण पाणी बंद केलं. कल्पना ही सरपंच पदावर असताना आपली बदनामी होईल या भीतीने ती घाबरली. तिची मानसिक स्थिती ढासळायला लागली. एक दिवस मानसिकदृष्ट्या कल्पनाने जे केले ते भयंकर होतं. रात्री सर्व झोपले असताना तिने स्वयंपाकघरातून लोखंडी राड घेतला आणि झोपलेल्या प्रदीपच्या डोक्यात जोरात हल्ला केला. त्यामुळे प्रदीपचा जागीच मृत्यू झाला.
पोलीस ठाण्यात तिने कबूल केलं की अत्याचार, छळ आणि संशय यामुळे ती मानसिकदृष्ट्या खचली होती. तिचा होणारा छळ हे तिला दिवसेंदिवस असह्य होऊ लागले होते. त्यामुळे तिने आपल्या नवऱ्याचा खून केला अशी कबुलीही तिने दिली. अमित बरोबरच्या संबंधाचीही तिने कबुली दिली. पोलिसांनी कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल केला आणि कल्पनाला अटक केली. तिच्या विरोधात खटला सुरू झाला. गावात सर्वत्र संतापाचं वातावरण होतं. काही जण म्हणत होते की कल्पना सरपंच होती, तिला असं नवऱ्याचं खून करणं शोभत नाही. पण काही महिलांनी आवाज उठवला, तिचा छळ झाला होता, कुठवर सहन करणार? शेवटी न्यायालयाने तिला गंभीर मानसिक छळामुळे परिस्थितीजन्य हत्या म्हणून शिक्षा दिली. कल्पनाने जे केलं ते योग्य नव्हतं. स्वतःच्या नवऱ्याचा खून करून स्वतःचंही आयुष्य बर्बाद केलं.
आणि तिच्या.
दोन छोट्या मुली अनाथ झाल्या. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.